तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये 1, 2, 3 आणि 4 BHK flats, प्रशस्त आणि सुंदर फ्लॅट्स, 24/7 सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात CCTV, solar सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क 9130711811. संगमनेर शहरातील आनंदऋषी नागरी पतसंस्थेमध्ये तब्बल 14 ते 15 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळा झाल्याचा गंभीर आरोप केला गेलाय. या प्रकरणी संस्थेच्या 14 कर्जदारांनी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार संस्थेनं शेती आणि व्यवसायासाठी कमी व्याजदरामध्ये कर्ज देण्याचं आमिष दाखवलं. त्यानंतर जमीन आणि गृहतारण योजनेअंतर्गत कर्ज मंजूर झाल्याची कागदपत्र कर्जदारांना दाखवण्यात आली. मात्र प्रत्यक्षात मंजूर झालेली कर्जाची रक्कम कर्जदारांच्या हाती पडलीच नाही असा आरोप केला गेलाय. याउलट कर्जदारांकडून कोऱ्या विड्रॉल स्लिप्स तसेच कोऱ्या कागदांवर जबरदस्तीनं सह्या घेतल्या गेल्यात. मंजूर कर्जातील उर्वरित रकमेचा संस्थेतील काही संचालक आणि कर्मचाऱ्यांनी अपहार केल्याचा गंभीर आरोप या तक्रारीतून केला गेलाय. याबाबत अधिक माहिती APJ लीगलचे ॲडव्होकेट प्रसन्नकुमार जोशी यांनी दिली आहे.
हा जो घोटाळा आहे, हा घोटाळा किंवा आपण ज्याला एक आर्थिक फसवणूक म्हणू, ही साधारणपणे 14 ते 15 कर्जदार जे आहेत त्यांनी आता गुन्हा दाखल केलेला आहे. यापूर्वी या कर्जदारांनी संगमनेरच्या पोलीस स्टेशनला या बाबतीत कंप्लेंट दाखल केली होती, पण पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही. याच्यामध्ये प्रामुख्याने बनावट कागदपत्र तयार करून किंवा बनावट प्रॉपर्टीज दाखवून हे गहाणखतं करण्यात आलेली आहे. एक साधारण 15 कोटीच्या आसपास ही रक्कम आहे, ज्या रकमेचा अपहार झालेला आहे. जे कर्जदार आहेत त्या कर्जदारांना जर आपण जर कर्ज प्रकरण बघितलं तर त्यांना दिलेली जी रक्कम आहे ती रक्कम आणि कर्जाची रक्कम याच्यात तफावत आहे. म्हणजे मुळात जर एखाद्या व्यक्तीला कर्जाची रक्कम म्हणून जी रक्कम लिहिली आहे तेवढी रक्कम देण्यातच आली नाही तर ती त्या व्यक्तीची फसवणूक असते. या पतसंस्थेमध्ये अशा प्रकारची फसवणूक ही सर्रास झालेली आहे. आतापर्यंत जवळजवळ 14 ते 15 लोकांनी याबाबतीत तक्रार दाखल केलेली आहे. पोलिसांनी तक्रारीची दखल घेतली नाही म्हणून CRPC आता जो नवीन भारतीय न्यायव्यवस्था झालेली आहे त्याच्यानुसार आम्ही 175(3) या कलमाखाली संगमनेरच्या कोर्टामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. हा घोटाळा प्रामुख्याने जेव्हा घडला तेव्हा हे जे काही कर्जदार आहेत त्यांनी कर्ज काढल्यानंतर त्यांना हेच माहिती नव्हतं की आपल्याला किती रकमेचं कर्ज देण्यात आलं आहे. कर्जदारांना जी देण्यात आलेली रक्कम आहे ती प्रचंड कमी प्रमाणात होती, म्हणजे लाखो रुपयाचं कर्ज दाखवून काही हजारांमध्ये त्यांच्याकडे पैसे वर्ग झालेले होते. अचानकपणे एक दिवस कर्जदारांना नोटिसा यायला लागल्या. त्यावेळेस कर्जदारांच्या लक्षात आलं की बाबा आपल्या नावावर काहीतरी कर्ज आहे आणि मग त्यांनी जेव्हा कागदपत्र काढली तेव्हा असा घोटाळा लक्षात आला.
पतसंस्थेच्या गैरकारभाराला आणि फसवणुकीला कंटाळून कल्पेश फुलचंद गांधी, बाळासाहेब साधू हाडवळे, नंदू सुभाष वरपे, सूर्यभान शेटे, नंदू कारभारी खेमनर, बाळासाहेब आहेर यांच्यासह एकूण 14 कर्जदारांनी आनंदऋषी नागरी पतसंस्थेविरोधात कायदेशीर लढाई सुरू केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.